पुणे जिल्ह्यातील रांजणगाव खंडाळे परिसरात एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. ग्रोवेल कंपनीच्या पाठीमागील मोकळ्या जागेत एक महिला आणि दोन लहान मुलांचे मृतदेह आढळून आलेत. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. ही घटना पुणे अहिल्यानगर हायवे नजीक रांजणगाव MIDC police स्टेशनच्या हद्दीत झाली असून मृतदेहाची ओळख अद्याप पटलेली नाही. महिला आणि दोन्ही बालकांच्या शरीरावर कोणतीही गंभीर जखमेचे निशाण स्पष्टपणे दिसून येत नसल्यानं ही हत्या आहे की आत्महत्या याबाबत अद्याप कोणतीही ठोस माहिती मिळालेली नाही. घटनास्थळी पोलिसांनी तातडीने धाव घेतली असून पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले. घटनास्थळाजवळील परिसर सील करण्यात आला असून पोलिसांकडून विविध कोणांतून तपास सुरू आहे. रांजणगाव MIDC police ठाण्याचे अधिकारी आणि गुन्हे अन्वेषण पथक या घटनेचा गांभीर्याने तपास करतायत. आजूबाजूच्या परिसरातील CCTV footage तपासले जात आहेत. स्थानिक नागरिकांकडूनही माहिती घेतली जाते. ही घटना कौटुंबिक वादातून घडली आहे का की यामागे कुणाचा कट आहे याबाबतची माहिती तपासानंतर स्पष्ट होईल. सध्या तरी या घटनेमुळे परिसरात भीतीचं आणि चिंतेचं वातावरण आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी नागरिकांना अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन केलं. या प्रकरणी अधिकृत माहिती मिळताच पुढील अद्ययावत तपशील दिला जाईल.